नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Vima sakhi yojana दहावी पास महिलांना महिन्याला सात हजार रुपये मिळणार, सरकारची ही नवीन योजना आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Vima sakhi yojana काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Vima sakhi yojana दहावी पास महिलांना महिन्याला सात हजार मिळणार, सरकारची नवीन योजना. बघा, Vima sakhi yojana राज्यातील ज्या महिला आहेत त्या दहावी पास असतील तर त्यांना महिन्याला सात हजार रुपये कशी मिळणार आहेत, यासाठी त्यांना अर्ज कसा करायचा, पात्रता काय असेल, कागदपत्र कोणती लागतील आणि त्याचे नियम आणि पात्रता निकष काय आहेत ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. बघा, Vima sakhi yojana राज्यातील महिलांसाठी एक मोठ्या प्रमाणात आनंदाची बातमी समोर येत आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य केंद्र सरकार हे मोठमोठे योजना सुरू करत आहे. यामध्ये आता आणखीन एक एल आय सी नाही योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. या योजनेचं नाव आहे Vima sakhi yojana. Vima sakhi योजनेअंतर्गत राज्यातील ज्या काही महिला आहेत त्या दहावी पास असतील त्यांना महिन्याला सात हजार रुपये मिळू शकतात. नेमकं त्यासाठी आपल्याला काय करावे लागेल याची या ठिकाणी माहिती आपण बघूया. बघा, केंद्र सरकारने महिलांसाठी योजना राबवलेल्या आहेत. महिलांना आर्थिक मदत केली जाते. केंद्र सरकार आणि एल आय सीने महिलांसाठी ही योजना राबवलेला आहे. महिलांना फक्त आर्थिक मदत नाही तर त्यांना या माध्यमातून रोजगाराचीही संधी या ठिकाणी उपलब्ध होते. एल आय सी Vima sakhi योजनेत महिला दर महिन्याला सात हजार रुपये मिळवू शकतात. डिसेंबर महिन्यात नरेंद्र मोदी यांनी या योजनेची सुरुवात केली होती. या योजनेत महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केले जाते आणि ग्रामीण भागातील महिलांना या योजनेचा जास्त लाभ या ठिकाणी मिळतो. बघा, Vima sakhi योजनेत जवळपास एक लाख महिलांना जोडण्याचा प्रयत्न आहे. यामध्ये ग्रामीण भागातील महिलांना विमा एजंट बनवले जाते आणि गावात विम्याबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची संधी दिली जाईल. ही योजना भारतातील तळागाळात पोहोचवली तर विम्याबाबत जनजागृती होईल. एल आय सी Vima sakhi योजनेत अठरा ते सत्तर वयोगटातील महिला या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. दहावीपेक्षा कमी शिक्षण घेतलेल्या महिला देखील या योजनेचा लाभ या ठिकाणी घेऊ शकतात. या योजनेत एका वर्षात एक लाख महिला तर तीन वर्षात दोन लाख महिला जोडण्याचे उद्दिष्ट आहे.
या योजनेत महिलांना विमा पॉलिसी खरेदी करण्यासाठी इतरांना प्रोत्साहन द्यायचे आहे. जर महिलांना विमा पॉलिसी विकली तर त्यांना कमिशन मिळणार आहे आणि याच सोबत दर महिन्याला ठराविक रक्कम देखील दिली जाणार आहे. या योजनेत महिलांना दर महिन्याला सात हजार रुपये दिले जातात. पहिल्या वर्षी सात हजार रुपये देतात, त्यानंतर दुसऱ्या वर्षी दर महिन्याला सहा हजार रुपये दिले जातील, तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये दिले जातात. तसेच या योजनेत महिलांना कमिशन देखील मिळते आणि या योजनेत महिलांना ट्रेनिंग देखील दिले जाते. यामुळेच महिलांना दर महिन्याला रोजगार निर्माण होतो आणि या योजनेत अठरा ते पन्नास वयोगटातील महिला अर्ज करू शकतात. दहावी पास महिलांना या योजनेत काम करण्याची संधी मिळणार आहे. बघा, अशा प्रकारे एकूणच राज्यातील महिला ज्या आहेत त्यांना महिन्याला सात हजार रुपये कसे मिळतील याची संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.